नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात बारा ज्योतिर्लिंगांपैकी दुसऱ्या ज्योतिर्लिंगाची कथा. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगात शिव आणि पार्वती एकत्र विराजित होते. गणेशामुळे शिव पार्वतीवर नाराज होऊन कार्तिकेय स्वामींना श्रीशैल पर्वतावर आपले निवासस्थान बांधले. मल्लिकार्जुन हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी दुसरे आहे. हे मंदिर आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यात कृष्णा नदीच्या काठी श्रीशैल पर्वतावर आहे. हे मंदिर दक्षिणेचे कैलास म्हणून ओळखले जाते. या मंदिरात शिवाची आराधना करणाऱ्या भक्ताला अश्वमेध यज्ञात पुढे पुण्य मिळते, तेवढेच पुण्य या मंदिरातही मिळते असे मानले जाते. जाणून घ्या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाशी संबंधित काही खास गोष्टी. श्री गणेशामुळे कार्तिकेय शिव आणि पार्वतीवर नाराज झाले. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाची कथा शिव पार्वती, श्री गणेश आणि कार्तिकेय स्वामी यांच्याशी संबंधित आहे. श्री गणेश आणि कार्तिकेय स्वामी विवाहयोग्य
झाल्यामुळे एके दिवशी शिवजी आणि देवी पार्वतीच्या मनात विचार आला की आता या दोन मुलांचे लग्न करावे. दोन्ही मुलांच्या लग्नाची कल्पना आल्यावर शिव पार्वतीने कार्तिकेय स्वामी आणि श्री गणेशांना बोलावले. भगवान शिवने दोन्ही पुत्रांना सांगितले की.
तुमच्यापैकी जो या जगाला प्रदक्षिणा घालून प्रथम येईल, आम्ही त्याचे लग्न प्रथम करू. भगवान शिवची अट ऐकताच कार्तिकेय स्वामी ताबडतोब त्यांचं वाहन मोरावर बसून उडून गेले. श्री गणेश आपले वाहन उंदरावर बसले आणि काही विचार करून त्यांनी आपल्या आईवडिलांची प्रदक्षिणा घातली. श्री गणेशाने शिव पार्वतीला सांगितले की तुम्ही दोघे माझ्यासाठी संपूर्ण जग आहात. श्री गणेशाच्या या शब्दांनी शिव आणि पार्वती खूप आनंदित झाले. त्यांनी श्री गणेशाचे लग्न लावून दिले. काही वेळाने कार्तिकेय स्वामी जग प्रदक्षिणा करून परतले. श्री गणेशाचे लग्न झालेल्याचे त्यांनी पाहिले. जेव्हा कार्तिकेय स्वामींना संपूर्ण गोष्ट कळली तेव्हा ते संतप्त झाले. त्यांना असे वाटले की त्यांच्या आईवडिलांनी म्हणजे शिवपार्वतीने आपल्यासोबत योग्य केले नाही. त्यामुळे संतप्त होऊन कार्तिकेय स्वामी कैलास पर्वत सोडून क्रौंच पर्वतावर गेले. हा क्रौंच पर्वत दक्षिण भारतातील कृष्णा जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावर आहे. त्याला श्रीशैल आणि श्रीपर्वत असेही म्हणतात. कार्तिकेय स्वामींना भेटण्यासाठी शिवपार्वती श्रीशैल पर्वतावर भगवान शिव आणि देवी पार्वतीने संतप्त कार्तिकेयला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण कार्तिकेय राजी झाले नाहीत. तेव्हा शिव आणि पार्वतीला कळले की कार्तिकेय कैलासावर परतणार नाहीत. तेव्हा त्यांनी ठरवले की आतापासून ते वेळोवेळी कार्तिकेयाला भेटायला जातील. असे मानले जाते की यानंतर शिव आणि पार्वती वेश बदलून कार्तिकेय यांना भेटण्यासाठी येत असत. जेव्हा कार्तिकेयाला हे कळले तेव्हा त्यांनी तेथे एक शिवलिंग स्थापित केले, ज्यामध्ये शिव आणि पार्वती ज्योतिरूपात विराजित झाले. प्रत्येक अमावस्येला भगवान शिव आणि पौर्णिमेच्या दिवशी देवी पार्वती कार्तिकेयाला भेटण्यासाठी श्री पर्वतावर येतात, अशी ही एक मान्यता आहे. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगात मल्लिका म्हणजे पार्वती आणि अर्जुन म्हणजे शिव. तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ती आवडली असेल तर मी भविष्यात सर्व ज्योतिर्लिंगांबद्दलच्या कथांबद्दल बोलेन. नक्की नक्की ऐका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जय महाराष्ट्र.